पेशंट, विचित्र आजार झालाय. जेवणानंतर भूक लागत नाही, सकाळी उठल्यावर झोप लागत नाही, काम केल्यावर थकवा येतो, काय करू? डॉक्टर, रोज रात्री उन्हात बसा. पत्नी, डॉक्टर, माझ्या नवऱ्यानं चुकून पॅन कार्ड गिळले, काहीतरी करा पटकन. डॉक्टर बोलतो, शांत व्हा, त्यांना आधार कार्ड पण गिळाय सांगा. दोन्ही लिंक झाल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. डॉक्टर, तुझे तीन दात कसे तुटले? पेशंट बोलतो, बायकोने दगडासारख्या भाकऱ्या केल्या होत्या. डॉक्टर, मग खायला आणायचं. पेशंट, तेच केलं होतं डॉक्टर.